असा पुरुष जो एकाच वेळी 2-3 मुलींना डेट करतो, याची मानसिकता वेगळी असू शकते. काही वेळा हे तो जाणीवपूर्वक करतो, कारण त्याला एका स्थिर नात्याची गरज वाटत नाही किंवा तो केवळ आपल्या स्वार्थासाठी हे करत असतो. काही वेळा त्याला सत्ता आणि वर्चस्वाची जाणीव हवी असते, म्हणून त्याला असं वाटतं की त्याच्याकडे अनेक मुली असतील तर तो अधिक आकर्षक, प्रभावी आणि श्रेष्ठ ठरेल. यामध्ये आत्मकेंद्रितपणा मोठ्या प्रमाणात असतो आणि इतरांच्या भावनांची तो फारशी काळजी करत नाही. अशा स्वभावाच्या व्यक्तींना जबाबदारी स्वीकारायची भीती असते. नात्यात एकनिष्ठ राहण्यापेक्षा त्याला विविध पर्याय हवे असतात, जेणेकरून एका नात्यात काही अडचणी आली तर त्याच्याकडे दुसरे पर्याय असतील. ही एक असुरक्षिततेची भावना असते. त्याला कधीच एका व्यक्तीवर पूर्ण विश्वास ठेवायचा नसतो, त्यामुळे तो अनेक मुलींशी जवळीक साधून त्यांच्याकडून भावनिक किंवा भौतिक फायद्यांचा प्रयत्न करत राहतो. काही पुरुषांसाठी हा एक गेम असतो. ते स्वतःला हुशार, चतुर समजतात आणि या प्रकारातून एका प्रकारचा त्यांना आनंद मिळतो. जर एखादी मुलगी त्यांच्या खोट्या गोष्टींना बळी पडली तर त्यांना असं वाटतं की त्यांनी काहीतरी मोठं जिंकलं. ही प्रवृत्ती बऱ्याचदा त्या पुरुषांच्या भूतकाळाशी निगडित असते. कदाचित त्याला पूर्वी नात्यात धोका मिळाला असेल किंवा तो कुठल्या तरी भावनिक कमतरतेत ग्रासलेला असेल, त्यामुळे त्याने हेच वागणं आपलंसं केलं असेल. तसेच काही जण समाजाच्या विशिष्ट संकल्पनेमुळे असं वागत असतात. त्यांना वाटतं की पुरुष हा खेळाडू असावा, त्याने अनेक मुलींसोबत संबंध ठेवावेत आणि ही गोष्ट त्यांना प्रतिष्ठेची वाटते. अशा विचारसरणीत वाढलेल्या मुलांना हे चुकीचं वाटत नाही आणि हा प्रकार ते सर्रास करतात. काही वेळा ते स्वतःलाही फसवत असतात. त्यांना वाटतं की जे चाललंय ते योग्य चाललंय आणि त्यामुळे ते कोणत्याही भावनांची कदर करत नाही. शेवटी असा पुरुष सहसा जबाबदारी नाकारतो आणि नात्याला खेळ किंवा वेळ घालवण्याचं साधन मानतो. त्याला प्रेमाची किंवा कोणाच्या भावनांची खरी किंमत नसते आणि त्याला हे जाणून घेण्याची गरजही वाटत नाही. पण अशा वागण्यानं तो शेवटी एकटाच राहतो, कारण जेव्हा सत्य बाहेर येतं तेव्हा त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही आणि त्याचे नातेसंबंध टिकतही नाही. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.